मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एवढा प्रतिसाद मिळाला आहे की सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना मनापासून धन्यवाद करतो. आणि या संभाजीनगरमध्ये 5 महिन्याचे पूर्ण 7,500 रुपये आज लाडक्या बहिणींच्या खात्यात पोहोचले. म्हणजे लोकांना, विरोधकांना वाटत होतं की योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, परंतु त्यांना विरोधी पक्षाला या ठिकाणी या योजनेने एक चांगली चपराक दिलेली आहे. ही योजना बंद व्हावी, योजना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, या योजनेला बंद करण्यासाठी कोर्टामध्ये आव्हान दिलं, पण कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली. आता नागपूरमध्ये प्रयत्न करतायत. माझा न्यायालयावर विश्वास आहे, माझ्या गोरगरीब लाडक्या बहिणींच्या बाजूनेच निकाल न्यायालय देईल. आणि म्हणून आज आम्ही पुढे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे ॲडव्हान्समध्ये हे पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे 1 कोटी बहिणींच्या खात्यात 5 महिन्यांचे म्हणजे
5 दिवस 7.5.
2.5 कोटी 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात 3 हप्ते तर ऑलरेडी गेले. आता या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे देखील जवळपास 1 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, बहिणींच्या खात्यात पैसे सुरू झाले आणि 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, माझ्या बहिणींच्या खात्यात पूर्णपणे 5 महिन्यांचे पैसे पोचतील. आणि त्याचबरोबर आज लाडक्या बहिणींसाठी पिंक रिक्षा योजना देखील या ठिकाणी सुरू केली. खरं म्हणजे या सर्व बहिणींना 1,500वर आम्ही थांबवणार नाही. यांना लखपती झालेलं आम्हाला पाहायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं आम्हाला पाहायचं आहे. आणि म्हणून महिला सक्षमीकरणामध्ये संभाजीनगर हा पहिल्या नंबरला आहे. 88% महिलांच्या ज्या सक्षमीकरणाची योजना, 88% याचे लाभार्थी महिला आहेत. आणि म्हणून महिलांना अनेक योजना आम्ही केलेल्या आहेत. गोरगरीब महिलांच्या, सर्वसामान्यच्या कुटुंबाला आधार देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून पिंक रिक्षाच्या माध्यमातून देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम या माझ्या बहिणी करतील. अशा अनेक योजना ज्या सुरू केल्या, या योजना बंद पडणार नाही, कारण हे सरकार देणार आहे, हे सरकार ॲडव्हान्स देणार आहे.
मुख्यमंत्री तीर्थ यात्रा जी आज सुरू झाली तिथून.
मग या विरोधक अगोदरचं सरकार घेणार होतं, हे सरकार देणार आहे. अगोदरचं सरकारमध्ये लेना बँक होती, आता ही देना बँक आहे. अगोदरचं सरकार हप्ते घेणार होतं, हे माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. हा फरक आहे. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या योजना, महाविकास आघाडीचे प्रकल्प, महाविकास आघाडीने कल्याणकारी योजना कुठल्या सुरू केल्या, का प्रकल्प बंद पडले याचा लेखाजोखा त्यांनी मांडावा. 2-2.25 वर्षामध्ये महायुती सरकारने केलेलं काम होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. बहिणींनी आम्हाला चिठी लिहिली, त्यांनी आम्हाला धन्यवाद दिले, त्यांनी आम्हाला राख्या पाठवल्या, त्यांनी म्हटलं आमच्या गरोदरपणामध्ये सरकारने दिलेले 1500 रुपये, आता 5 महिन्याचे 7500 रुपये आमच्या औषधाला, आमच्या आहारासाठी आम्हाला उपयोगी पडला. त्यांनी धन्यवाद दिले. हेच तर पुण्य आम्हाला कमवायचं आहे, दुसरं आम्हाला काय कमवायचं आहे?
आज अयोध्येला बी पेढी.